निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना विरारमध्ये मोठा राडा झाला आहे. विरारमध्ये पैसे वाटपाच्या आरोपावरून बविआ आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जुंपली. एका हॉटेलमध्ये पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप करत बविआ कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. तावडेंवर पैसे वाटपाचा आरोप करीत बविआ कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. कारवाईशिवाय विनोद तावडेंना हॉटेलबाहेर जाऊ देणार नाही म्हणत बविआ कार्यकर्ते आक्रमक झाले. हॉटेलमध्ये पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप करत बविआ कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. विनोद तावडे यांनी मात्र पैसे वाटप केल्याच्या आरोपाचं खंडन केलं. हॉटेलमधील सीसीटीव्ही चेक करावे, पैसे वाटप होत असेल तर त्याची निवडणूक आयोगाने चौकशी करावी असं विनोद तावडे म्हणाले आहेत. दरम्यान विनोद तावडे यांच्यासह भाजप उमेदवार राजन नाईक यांच्यावर आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी तुळीज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. पैसे वाटपाच्या आरोपानंतर विनोद तावडे आणि राजन नाईक यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसरीकडे हितेंद्र ठाकूर यांच्यावरही पत्रकार परिषद घेतल्यामुळे गुन्हा दाखल झाला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.